नमस्कार सर्व दर्शकांना, लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमामध्ये मी तुमची होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. काय आहे जनतेच्या मनातील कौल? जनता या वर्षी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये काय इच्छा आहे जनतेच्या, काय त्यांना हवं आहे, या सगळ्या प्रश्नाचा उलगडा करणारा एकमेव कार्यक्रम लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. सध्या मी अ, एका अ, ठिकाणी आलेली आहे आणि आम्ही असं बऱ्याच ठिकाणी जातो अकोल्याच्या की जनतेच्या मनातील कौल जाणून घेण्याकरिता. आपल्यासोबत इतरही जनसामान्य लोक असणार आहेत, त्यांच्याशी थेट आपण हितगुज साधणार आहोत. चला तर बघूया ते काय म्हणतात. मेरे साथ अभी मोहम्मद सर है, तो हम मोहम्मद सर की राय जानेंगे, उनको क्या लगता है. सर, अ, लोकसभा निवडणूक जो दो हज़ार चौबीस की है, तो आपको सच में लगता है अकोला का विकास हुआ है?
अकोले का कुछ भी विकास नहीं हुआ.
क्या समस्या है आपकी?
समस्या बोले तो पानी की समस्या है, रोडों की समस्या है और स्कूलों की समस्या है, बहुत से समस्या है. पंद्रह से बीस साल में कुछ भी विकास नहीं हुआ अकोला शहर का, जिले का कुछ भी विकास नहीं हुआ.
लेकिन लोग तो बोल रहे हैं विकास बहुत बड़ा हुआ है, रस, रास्ते बने, उड़ान पुल बनाए.
ये देखो ना तुम, जो जहाँ जनता जो वोट देती है वहां के रास्ते देखो, तुम खड़े हुए ये रास्ता देखो कैसा है तो पूरे पूरे गड्ढे.
पूरे गड्ढे.
पच्चीस तीस साल में एक उड़ान पुल बनाए तो एक उड़ान पुल बनाया और करोड़ों अरबों रुपए कमा भी लिए उन्होंने. कमाने के लिए बनाए उड़ान पुल, लोगों के विकास के लिए थोड़ी उड़ान पुल है वो.
तो आपको क्या लगता है इस अ, लोकसभा निवडणूक दो हज़ार चौबीस में खासदार कौन बनेगा? आपकी क्या इच्छा है?
कांग्रेस का खासदार बनेगा अकोला जिले से.
कांग्रेस का?
कांग्रेस का खासदार इसलिए लगता है कि इन्होंने कोई विकास ही नहीं करे.
क्यों क्यों लगता है, क्यों लगता है?
खासदार यहाँ के जो थे पंद्रह से बीस साल पहले अ, पुंडकर साहब थे, उसके बाद में धोत्रे साहब थे. कोई जनता से इनका संपर्क नहीं था, कोई जनता के इन्होंने कोई काम नहीं करे. इसीलिए जनता इनको इनकी जगह दिखाने वाली है और बदलाव लाने वाली है और कांग्रेस का खासदार अकोला जिले की जनता चाहती है.
काँग्रेसचा खासदार अकोला जिल्ह्याची जनताला हवा आहे असं यांचं म्हणणं आहे. आपण इतरही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी बघत रहा आरआरसी नेटवर्कचा एकमेव लोकप्रिय कार्यक्रम लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा काय आहे जनतेच्या मनातील कौल? लोकांना आता यावर्षी बदल हवा आहे, चेहरा नवा हवा आहे, या सगळ्या गोष्टींचा प्रश्नाचा उलगडा या कार्यक्रमात होणार आहे. मेरे साथ अभी अब्दुल सर है. अब्दुल सर, अ, अकोलेकर जो है वो इस साल भी विमान में बैठेंगे क्या? वो विमानतल होगा अकोला का, ऐसा लगता है?
नहीं, अब ये साल तो धोत्रे साहब नहीं आते.
नहीं आते.
इस इस बारे में कांग्रेस के पक्ष का जो है खासदार जो आएगा अभय पाटिल.
तो आप
पूरी मुसलमान जनता भी उनको वोट दे रही है और पूरी अकोला शहर की पूरी जनता भी वोट दे रही है जिले की.
जिले की तो विमानतल बनेगा?
हाँ, बनेगा, वो भी रहेगी तो बनेगा।
एयरपोर्ट बनेगा?
कोई भी जो भी खासदार रहेगा उसको बनाना ही पड़ेगा।
बनाना
ऐसा थोड़ी है कि ये धोत्रे साहब रहेंगे तो ही बनेगा, ऐसा उनके घर की थोड़ी सरकार रहेगी।
हाँ।
सरकार बदलेंगी अभी, कांग्रेस की सरकार बनेगी अभी।
तो ये बदलाव जो है वो आएगा तो अपने वोट से आएगा, तो आपको आपको पूरी जनता देख रही है, तो जनता को वोटिंग के लिए क्या बोलोगे?
हाँ हाँ, जनता के
मतदान करना है,
मतदान करना है जरूर, अधिकार है हमारा, करना ही पड़ेगा हमको सब जनता को।
वो हमारा अधिकार है।
जब भी हमारी सुरक्षा भी होंगी इधर, हमारा खासदार अच्छा चुन कर आएगा, हमारी बस्ती पर ध्यान रखेगा। हमारी भगतवाड़ी की बस्ती में चलने को रास्ता नहीं, नाले पूरे रोड पर पानी आता, कम से कम हमारी जनता का विकास करने वाला खासदार ऐसा थोड़ी है चुन कर आ गया होड़ के सो गया। मैदान में रहना चाहिए जनता में, उसने कहाँ कहाँ कौन से वार्ड में क्या काम करना है उसने देखने होना, अपनी जनता का काम जीत कर आना सो जाना ऐसा नहीं रहता। उसने देखना चाहिए अपने वार्ड में कौन से विकास नहीं हुआ, कौन से वार्ड में प्रभाग में नगर सेवक ने अपना विकास नहीं करा, उसने देखने होना। फिर अकोला जिले के अंदर की कितनी जगह जगह के खेलोगे तुम जाके देखो, भारत में भी रास्ता नहीं है, ये इतने कीचड़ में घूमते लोग। ये हमारे यहाँ खैर मोहम्मद प्लाट में देखो, भगत आड़ी में जाके जरा स्टेटमेंट लो वहाँ का जनता का, देखो क्या बोलते तुम्हारे को।
तो आपको कौन चाहिए खासदार?
हमको खासदार होना अभय पाटिल.
अभय पाटील.
हाँ.
खासदार अभय पाटील पाहिजेत. आणि बऱ्याच प्रतिक्रिया येत आहेत. कोणी म्हणताय की वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर, कोणी म्हणताय अनुप धोत्रे. खरा निकाल हा येत्या सव्वीस तारखेला मतदानातून मात्र जनता दाखवणार आहे. आपण आणखी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत या कार्यक्रमाअंतर्गत. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही अकोल्याच्या ठिकठिकाणी जातोय. सध्या आम्ही डाबकी रोडला आहे. गौरक्षण असेल, कौलखेड असेल, अकोल्याचा कुठलाही भाग असेल, तिथे जाऊन थेट जनमानसातील आम्ही प्रतिक्रिया खास तुमच्या समोर आणतो आहे लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाच्या अंतर्गत. माझ्यासोबत सध्या डाबकी रोड इथे मी असल्यानंतर गजानन महाराजच्या मंदिराजवळ आहे आणि माझ्यासोबत पाटील सर आहेत. आपण पाटील सरांचं सुद्धा मत जाणून घेऊया, त्यांच्या मनातील कौल काय आहे हा आपण जाणून घेणार आहोत. सर, सगळ्यात आधी काय वाटते, अकोल्याची जी लोकसभा निवडणूक आहे ती काही बदल घडवणार आहे यावर्षी?
यावेळेस असं वाटतं की निश्चित बदल घडेल, कारण त्या पंचवीस तीस वर्षापूर्वी अकोला जी विदर्भात नागपूर नंतर सिटी होती, तीस वर्षाची दुरस्थ झाली.
निश्चित बदल. बर.
राजकारणाचा स्तर खूप खालच्या पातळीवर गेला आणि देशाची परिस्थिती अशी झाली की सर्व राजकीय सामाजिक ध्रुवीकरण निर्माण झालं. माणसा माणसामध्ये दुरावा निर्माण करण्याचं काम या राज्य सत्तेने केलं. त्यामुळे बदल घडलाच पाहिजे. हे समाज समाज दरी निर्माण व्हायला नको, कारण सर्वच लोक गुन्ह्यागोविंद नांदले पाहिजेत. आणि आपल्या शहराची अवस्था जसं अमरावती दहा वर्षात डेव्हलप झालं, अकोला अमरावतीच्या पुढे होते एका काळात.
हो.
आज सध्या अकोला मागे पडलो.
तर तुम्हाला काय वाटते, कोण पाहिजे खासदार पुढे नेण्यासाठी अकोला?
राजकीय ज्याला जाण आहे आणि ज्याची म्हणजे स्वतःचं मत विकास घडला पाहिजे. यावेळी धोत्रे साहेब तर पंधरा वर्ष खासदार होतेच, त्यांचे विकास करायची इच्छा होती पण नाही होऊ शकला.
त्याचा पक्ष सत्तेवर असल्यावर होऊ शकला. थोडाफार तातूर मातूर करण्याचा प्रयत्न झाला, पण तोही काही व्यवस्थित झाला नाही उड्डाण पूल येथे. आता सत्ता जर बदलली किंवा नवीन खासदार आला तर तो विकास घडवू शकायचा प्रयत्न करेल.
कोण नवीन खासदार आहे?
आता तो काँग्रेसच्या पर्यायाने आणि रा- शहरात तरी असं वाटतं, पण ग्रामीण भागात तर शेतकरी दुरावस्था आणि ग्रामीण अर्थव्यवस्थाच खलास केली या सरकारनं. शेतीमालाला भाव नसल्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था काहीच शिल्लक उरली नाही. त्यामुळे बदल घडेल असं मला निश्चित खात्री आहे.
खूप खूप धन्यवाद सर. अशाच थेट प्रतिक्रिया येत आहेत लोकांच्या, लोकांच्या मनातील ज्या इच्छा आहेत, लोकांना माहिती आहे की काय समस्या आहेत, थेट तुमच्या समोर मांडत आहे. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाचा मानसच तो आहे की लोकांना मतदानाविषयी जागरूक करणं, त्यासोबतच लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या खास या कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडणं. तर ते शेवटी दिनांक सव्वीस एप्रिलला मतदान आहे, तेव्हा कोणीही मात्र मतदान न करता जाऊ नये, मतदानाचा हक्क बजवावा असं आर आर सी नेटवर्क तर्फे सगळ्या अकोलेकरांना आवाहन असेल. त्यासाठी बघत रहा पश्चिम विदर्भातील अग्रगण्य news channel R R C network, सेवा आमची करमणूक तुमची. नमस्कार, मी सध्या जुने शहर डाबकी रोड येथे आम्ही ठिकठिकाणी जातो आहे आणि अकोल्याचा बराच भाग कव्हर करतोय. खास लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत जनांच्या मनातील कौल काय आहे, लोकांना काय हवं आहे, लोकांच्या काय इच्छा आहेत, काही लोकांना वाटतं विकास झालाय, काही लोकांना वाटतं विकास झाला नाही, ह्या सगळ्याच प्रतिक्रिया या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. माझ्यासोबत तुम्ही बघताय सगळी महिला मंडळी आहे, आपली ही पिढी आहे जुनी पिढी, अक्षरशः खांद्यावरचा पदर जो असतो हा नेहमी असते. पण मला एक सांगा, खरंच आज अकोल्याचं जे चित्र आहे, विकास जो आहे, जसं रोड झाले, नाल्या, नळ येतात का रेग्युलर?
हो, येतात ना.
नळ येतात.
हो, पण हो, डास खूप आहेत आणि काही रस्ते झाले, काही नाही झाले.
काय काही समस्या आहे?
तसं विकास आहे पण पुरेपुरे नाही आहे.
पुरेपूर विकास नाही. बरं, हवा आहे पुरेपूर.
हां हां व्हायला हवा. छान अकोला रा झालं पाहिजे. सुंदर अकोला सगळ्यांना छान मिळालं पाहिजे. सगळ्यांनी आनंद भोगला पाहिजे.
सगळ्यांनी आनंद भोगला पाहिजे, सगळ्यांना सुंदर अकोला, स्वच्छ अकोला हवा आहे. सगळ्यात महत्वाचं आपले चिल्ले पाल्ले आहेत.
बोलली नाही.
हो, चिल्ले पाल्ले आहेत. मला एक सांगा मावशी, आपल्या लहान मुलांसाठी गार्डन वगैरे आहे का अकोल्यामध्ये?
नाही, आता तयार नाही, काहीच नाही सुविधा.
मुलांसाठी खेळण्याची काही सुविधा आहे का? असायला पाहिजे.
हो.
मग काय या सांग या माध्यमातून काय सांगाल, असायला पाहिजे?
हो ना, आहे- पाहिजे.
पाहिजे. आता तुम्ही ज्या एरियामध्ये राहतात, कॉलनीमध्ये राहतात, तिथे काय विकास आहे, समस्या आहेत काही? काही समस्या, जसं तुम्ही रोडचं म्हटलं होतं,
रोड म्हणा ना तुम्ही, रोड.
रोड रोडच नाही फक्त आहे.
रोड नाही. किती दिवस झाले रोड नाहीये साधारणतः?
खूप दिवस झाले, पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्ष झाले. रोडची मागणी आहे की हा रोड चांगला झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त महिलांचं मतदान जे असते ते झालं पाहिजे असं वाटते, कारण दरवर्षी अकोल्यामध्ये महिलांचं मतदान सगळ्यात जास्त कमी असतं असं जिल्हा प्रशासनाचं पण म्हणणं आहे आणि एक आकडेवारी आहे. तर या माध्यमातून तुम्ही आपल्याला ज्या महिला बघत आहेत त्यांना काय सांगाल, मतदान केलं पाहिजे?
सर्वांनी आनंदाने मतदान केलं पाहिजे. जास्तीत जास्त महिलांनी मतदान करायचं आणि सर्वांना छान निवडून द्यायचं.
तर ह्या सगळ्या म- समस्त महिला मंडळी होत्या आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान केलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. बघत रहा आर आर सी नेटवर्कचा लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. आपण आणखी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी तर अ, लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीच्या या कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत करते आणि माझ्यासोबत रफिक भाई आहेत. आपण रफिक भाईच्या पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, सध्या मी न्यू जोगळेकर प्लॉट गुलमोहर बिल्डिंग येथे आहे. आम्ही ठिकठिकाणी जातो आहे आणि जनतेला काय हवं आहे, जनतेच्या मनात काय प्रश्न आहे तुमच्यापर्यंत आणतोय. माझ्यासोबत रफिक सर आहे. रफिक सर, सगळ्यात आधी तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस येणार आहे. बरीच अशी लोक आहेत ते अजूनही मतदान करत नाही. मतदान केलं गेलं पाहिजे?
मतदान हंड्रेड परसेंट करना चाहिए, क्योंकि मतदान करने से ही देश का, शहर का विकास होता है और जो चुन के आता है, लेकिन पंद्रह बीस साल से हम जिसको चुनकर दे रहे हैं उन्होंने कभी विकास नहीं करे। वो सिर्फ बोलते हैं सबका साथ सबका विकास, लेकिन किसी का विकास, सिर्फ मुस-, मुस्लिम कौम का तो बिल्कुल विकास नहीं होता। यहाँ के रोड अगर हर मोहल्ले के देखेंगे तो हर मोहल्ले के रोड एकदम खराब है। यहाँ पे कोई सुविधा नहीं है, यहाँ पानी की तकलीफ है, यहाँ रोडों की तकलीफ है, यहाँ बच्चों को स्कूलों बरोबर स्कूल बरोबर नहीं है, स्कूलों में टीचर बहुत कम है, एक एक क्लास में साठ साठ सत्तर सत्तर बच्चे रहते हैं, उनको एक टीचर कवर नहीं कर सकता, वो भी सुविधा होना, मतलब खासदार ने आकर देखना चाहिए कि भाई हम यहाँ से चुन के गए तो अपन इनका मोहल्ले में क्या तकलीफ है, क्या परेशानी है, लेकिन कोई आता नहीं, कोई देखता नहीं, सिर्फ मुंह से बोलते हैं सबका साथ सबका विकास। विकास बिल्कुल इधर नाम की चीज नहीं है, विकास नाम की कोई चीज मिलेंगी ही नहीं इधर।
विकास नाम की कोई चीज नहीं है, तो इस साल खासदार कौन बनेगा ऐसा लगता है आपको?
खासदार जो भी बने वो उसने शहर का विकास करना चाहिए। और हमारा तो अभी ऐसा रुझान है कि अभी हमको है ना, सरकार परिवर्तन होना, इसलिए हम परिवर्तन के हिसाब से अभय पाटिल को वोटिंग करेंगे और अभय पाटिल चुनकर आ रहे हैं ऐसा हमको उम्मीद है। उसके बाद में फिर वो ऊपर वाला जाने।
सगळ्याच अ, जनमानसांच्या अशा प्रतिक्रिया येत आहेत आणि ह्या प्रतिक्रिया थेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत आणखी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी बघत रहा R R C network. Camera person Lok Sabha महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमात मी तुमची होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. आम्ही ठिकठिकाणी अकोलेकरांना भेटायला जातोय, खास त्यांच्या मनातील कौल काय आहे हे जाणून घेण्याकरिता. मी सध्या जुने शहर डाबकी रोड या भागात आहे आणि माझ्यासोबत आहेत कराळे काका. गेली तेहतीस वर्ष झाले कृषी अधिकारी म्हणून ते निवृत्त आहेत आणि आपण त्यांचा पण मनातील कौल जाणून घेणार आहोत. काका, कसं वाटतंय अकोल्याचा काही विकास झाला असं वाटतंय या पंधरा वीस वर्षात?
काय विकास पाहिजे तसं काहीच नाही झाला.
बरं, काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत?
नाही. प्रश्न आता काय, त्यांनी जे काही गोष्टी करायला पाहिजे, खासदाराचं जे काम आहे त्यांच्याकडून जी अपेक्षा होती म्हणा किंवा तर ते बिमारच होते म्हणतात, त्यामुळे साहजिकच आहे काम न होणे.
हम्म. हम्म. तुम्हाला काय वाटतं या वर्षी जी तिरंगी लढत आहे तर अ, कॉ- म्हणजे कोण व्हावं खासदार असं वाटतं?
तसं तर काही सांगता येणार नाही, रिस्कच आहे. काही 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 होऊ शकते, काही होऊ शकते.
बरं. <laughs> काही होऊ शकतं. आणि या माध्यमातून तुम्ही ज्येष्ठ आहात, आपल्याला बरेच दर्शक बघत आहेत.
हं.
दिनांक सव्वीस एप्रिलला मतदानाचा हक्क बजावला गेला पाहिजे.
हा, तो तर गेलाच पाहिजे.
जे नवमतदार आहेत, जे उत्सुक आहेत, ज्यांचं पहिल्यांदा वोटिंग कार्ड आलंय, त्यांना एक अधिकारी म्हणून काय सांगणं असेल?
हं. मतदान तर व्हायला पाहिजे, पण आता परिस्थिती ती घरांची अशी आली की त्या याच्यावर मग काही वेळा वाटते की एकदाच बटन दाबायचं, ते काय गरज नाही असंही वाटते.
बरं. हा, असंही वाटतंय.
हो, का तिघंजण असल्यामुळे कन्फ्युजनमध्ये पडते.
हा.
काही लोक चर्चाच करतात, कोणाला काँग्रेस नको आहे, माणूसही चांगला आहे म्हणतात. यांचं तर काम म्हणजे समाधानकारकच नाही म्हणतो आम्ही.
बरं.
मग हे झाले दोन. मग आता तिकडे तर कोणी जाईल का नाही सांगता येत नाही तिसरीकडे. म्हणजे आता लोक कन्फ्युजनमध्ये आहे आता थोडंसं. मग आता त्याच्यातून कदाचित धोत्रे निवडून येऊ शकतील, होऊ शकते काही, म्हणजे काही होऊ शकते अशी परिस्थिती.
बरं, काहीही होऊ शकते अशी परिस्थिती आहे आणि निश्चितपणे सगळ्यांच्या मनात प्रश्न आहेत आणि या प्रश्नाचाच उलगडा करणारा काय वाटतंय लोकांना, काय वाटतंय अकोलेकरांना, एकमेव कार्यक्रम लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा आणखी गृहस्थ आपल्यासोबत आहे. सर, तुमचं नाव?
मोहन अंबारखाने.
मोहन सर अंबारगणे आपल्यासोबत आहेत. सर, सगळ्यात आधी तर अकोल्याचा विकास झालाय का?
विकास झाला नाही, पाहिजे तसा झाला नाही.
बरं.
आणि आता तुम्ही प्रश्न विचाराल किंवा खासदार निवडून येईल का, तर माझ्यामते देशाचं नेतृत्व करणारा मोदी सध्या एकमेव पर्याय आहे.
हम्म. बरं.
त्यामुळे मोदींकडे पाहून इथली भाजपची सीट निघेल, उमेदवारकडे पाहिला जाणार नाही.
तो झाला ओव्हरऑल प्रश्न पण.
देशाची देशाची नेतृत्वाची मोदींची गरज आहे.
बरं.
हां, बाकी कुठलंच नेतृत्व, कुठलाच नेता देशाचं नेतृत्व करू शकत नाही.
बरं, तर तुमचा कौल सगळ्यात जास्त खासदारांपैकी कोणाकडे वळतो?
नाही, मोदींकडे वळत आहे.
नाही, पण अकोल्यामध्ये तर मोदी उमेदवार नाहीत ना.
ही आता मोदीचं चिन्ह कमळ आहे ना, त्याच्याकडे वळेल.
हा. अकोल्यात कोण उमेदवार आहे?
अकोल्यात धोत्रे आहेत,
मग तुमचं मत कोणाला जाणार? खासदार म्हणून कोणाला पाहू इच्छिता?
आम्ही धोत्रेला द्यावं लागेल ना, त्यांचं उमेदवार उमेदवार धोत्रेच आहे ना मोदीचं.
हा.
त्याच्यामुळे नेतृत्व देशाचं करणाऱ्याकडेलाच मतदान होईल. देशाचं हित जो पाहिल त्याला मतदान होईल. आणि नवीन पिढीने देशाचे नेतृत्व जो करू शकेल, देशाचं भविष्य ज्याच्या हातात आहे त्यालाच मतदान करावं.
नवीन पिढीने देशाचं नेतृत्व जो करू शकेल, देशाचा जो भविष्य साकारेल यालाच मत करावं, अशाही काही प्रतिक्रिया येतात माझ्यासोबत आणखी आहेत. काका, तुमचं नाव काय?
मी अरुण घाटोळे, नाट नाट्य दिग्दर्शक आणि कलावंत.
बरं, काय काम करता तुम्ही? बरं, नाट्य दिग्दर्शक आणि कलावंत आहे आणि कलेशी निगडीत आपल्यासोबत आहे. तर अकोल्यामध्ये कला क्षेत्राशी निगडीत प्रमिलाताई ओक हॉल जर सोडला तर काय आहे?
थिएटरसाठी आम्ही प्रयत्न केला होता. आम्हाला क्रीडा संकुलमध्ये जागा मिळाली. त्यावेळेला आम्ही पहिला निधी आणला खेचून आणि थिएटरचं काम सुरू केलं. परंतु ते थिएटरचं काम नंतर कालांतराने अर्धवट राहिलं. अकोल्यामध्ये ॲक्च्युली याच्या आधी बरेच सा म्हणजे सांस्कृतिक मंत्री होऊन गेलेले आहेत. मी नाव नाही घेत. सांस्कृतिक मंत्री होऊन गेले आहेत. त्यावेळेला हे कार्य व्हायला पाहिजे होतं. त्यामुळे ते थिएटरचं काम जे थांबलं ते थांबलेलंच आहे, अर्धवटच आहे. आज गेली पाच वर्ष होतात त्या कामाला, अजून काही ते सुरू होत नाही आहे थिएटर. आणि आता जर तुम्ही मतदाराविषयी जर विचाराल तर सध्या मतदार गोंधळलेला आहे, त्रिशंकू अवस्थेत मतदार आहे आजच्या स्थितीला. काय कारण नवीन व्यक्ती, नवा चेहरा दिला आहे. हा नवा चेहरा काम करेल का ही शंका त्यांच्या मनात आहे. जे अनुभवी आहेत दुसरे लोक, हो, तिकडे सध्याची असलेली सत्तेवरची पार्टीच्या शिवाय ते लोक आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे आपण वळावं की नाही, आपलं मत तिकडे द्यावं की नाही, अशा अवस्थेत सध्या सगळ्या मतदारांची झालेली आहे. परंतु एकच वाटते की जो कोणी निवडून येईल तरी जो जरी नवीन जरी असेल तर त्यांनी तेवढ्या स्फूर्तीने पुढची कामं तेवढ्या निष्ठेने करावी आणि जे अनुभवी आहेत त्यांनी आपल्या अनुभवाचा वापर करून प्रगती पथावर अकोला न्यावं. कारण इतर शहरांची प्रगती पाहता अकोला खरोखरच खूप मागे आहे त्या बाबतीत.
अकोला खरोखरच खूप मागे आहे आणि एक तुम्ही स्वतः कलावंत आहात आणि मी याआधी पण तुम्हाला उल्लेख केलाय, अकोल्यामध्ये सांस्कृतिक भवन जी आहे त्याची अवस्था काय आहे तुम्हाला माहिती आहे. कलाकारांसाठी अकोल्यामध्ये काय आहे, म्हणजे झालंय काहीच? काय उपदेश कराल किंवा काय संदेश, काय मागणं असेल या माध्यमात?
एकच राहील की अकोल्यात जर समजा थिएटर झालं तर स्थानिक कलावंतांना हौशी रंगभूमी जी आहे, हौशी नाट्यमंडळ जी आहेत, यांना त्यांनी थिएटरला समजा व्यावसायिक पद्धतीने जे भाडं लावतात ते लावू नये, तिथं तालमीची व्यवस्था करावी. हौशी रंगभूमीला ते अल्पदरात देण्यात यावं, त्यांच्याकडून घ्यावे, पैसे घ्यावेच, पण ते अल्पदरात देण्यात यावं, म्हणजे कलेचा विकास होईल आणि अकोल्यामध्ये नाट्यनिर्मिती होईल, नाट्यकलेला चालना मिळेल.
खूप खूप धन्यवाद. अशा सगळ्या स्तरातून प्रतिक्रिया येत आहेत सामाजिक अकोल्याचा, शैक्षणिक, कला क्षेत्रातील म्हणजेच अ, सांस्कृतिक या सगळ्या प्रश्नांचा उलगडा लोकांच्या मनात सध्या काय सुरू आहे, तिरंगी लढत आहे, खासदार कोण होणार असे बरेच प्रश्न आहेत, त्यासोबतच तसा संभ्रम सुद्धा आहे की कोणाला वोट द्यायचं. परंतु आर आर सी नेटवर्क तर्फे तुम्हा सगळ्या दर्शकांना सांगणं असेल की येणाऱ्या सव्वीस एप्रिलला मतदान करायला मात्र विसरू नका आणि जो घटनेने अधिकार दिलाय मतदानाचा तो मात्र नक्की बजवा. Camera person.
तर माझ्यासोबत काही महिला सुद्धा आहेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेणार आहोत. क्या लगता है आपको, इस साल कुछ बदलाव होगा?
नहीं, हमको पंजा होना पंजा। बीस साल से बीस साल से हमने भाजपा को ये कुछ नहीं किया, पर अब बीस साल से हम, हमारे को पंजा होना पंजा।
तो आपको पंजा होना, तो पंजा किस लिए होना? क्या क्या विकास चाहिए आपको?
हाँ, रोड बनेंगे, नल आएंगे, सब बात की सुविधा होंगी।
इससे पहले क्या था? जब पंजा था, उस पंजा के राज में क्या था?
सब कुछ था, सस्ता ही थी, सब कुछ था ना,
सब कुछ था, महंगाई नहीं।
महंगाई नहीं थी जब। अब टैक्सों नहीं, टैक्सों कम लगता था, अब तो बहुत बढ़ के आ रहा टैक्स। सब बात का स्कूल का पैसा नहीं लगता था, अब तो स्कूल का पैसा लग रहा, बच्चों को फीस लग रही है, सब कुछ लग रहा। पहले नहीं था ना, हर चीज का पैसा लग रहा ना, हाँ, पंजा चाहिए हमें।
हर चीज का पैसा लग रहा. तो इस बार क्या चाहिए आपको? यावेळेस पंजा पाहिजे असं लोकांच्या थेट प्रतिक्रिया येत आहेत. आणखी पण माझ्यासोबत महिला वर्ग आहे, आपण त्यांच्याशी बोलून घेणार आहोत. क्या चाहिए इस साल? क्या विकास हुआ है? हुआ है आपके एरिया का विकास हुआ है?
कुछ भी नहीं होया हमारे यहाँ। बाकी आपके हम पंजे को बुलाएंगे। और महंगाई बहुत थी हमारे यहाँ पर, और महंगाई होने के बाद में हमको पंजा होना और पंजे के सिवा हमको कुछ नहीं होना।
एज अ लेडीज, आप एक महिला है, क्या समस्या है?
हाँ जी, क्या है, महंगाई है, हर चीज में महंगाई है, बच्चों की पढ़ाई में महंगाई है।
क्या समस्या है?
हाँ, ये मोदी ने जी एस टी लगा दिया, क्या क्या लाएंगे हम, क्या क्या करेंगे गरीब इंसान, हम क्या करेंगे? अनाज मिल रहा है तो बोले चावल खाओ, घी बंद हो गए। हाँ, दूसरी बात सिलेंडर पाँच सौ का सिलेंडर, उसको भी हजार रुपए का सिलेंडर आ गया, तो करेगा क्या गरीब इंसान, ये तो बताओ हमको।
बराबर. तो सबसे पहले कि हम महिला है, तो महिलाओं के लिए जो स्वच्छता गृह है अकोला में है, अच्छे खासे ज्यादातर है?
नहीं आते अच्छे क्या है, अब क्या बताना हमको, नहीं कोई नहीं आया।
सुविधा नहीं है.
क्या है, नाले ये साफ हुए अभी, नाले साफ हो गए, रोड बन गए। अब पंजे के राज में हमने पहले भी राज करे थे और आज भी करेंगे हम पंजे की इसमें राज।
ह्या सगळ्या थेट प्रतिक्रिया येत आहेत जनमानसांच्या आणि ह्या जनमानसाच्या मनातील कौल जाणून घेण्याकरिता लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा हा कार्यक्रम पश्चिम विदर्भातील अग्रगण्य न्यूज चॅनल आर आर सी नेटवर्कचा प्रयत्न आहे. तुमचं असंच प्रेम आम्हाला हवं आहे. तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला, नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया गरजेच्या आहे. तेव्हा कमेंट्स मध्ये प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. बघत राहा आर आर सी नेटवर्कचा लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. सरते शेवटी या येत्या दिनांक सव्वीस एप्रिलला मतदान करायला मात्र विसरू विसरू नका. जे दिव्यांग असतील, तुमच्या आजूबाजूला वृद्ध असतील, त्यांना सुद्धा मदत करा, कारण एक एक वोट महत्वाचा आहे. तेव्हा मतदान करा. कॅमेरा पर्सन मुकेश ढोके सोबत पल्लवी डंगरे, आर आर सी नेटवर्कसाठी अकोला येथून.